वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यात असलेल्या शनि शिंगणापूर या गावी जात आहोत. या ठिकाणी स्वयंभू शनी महाराजांची दगडी शिळा स्वरूपात मूर्तिस्थान आहे. हे देवस्थान अतिशय जागृत असून शनिदेव हे सूर्यमालेतील नऊ ग्रहांपैकी एक ग्रह आणि अतिशय ताकदवर मानली जाणारी देवता. हे ठिकाण अहिल्यानगर जिल्ह्याच्या स्थानापासून पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावरती येते, तर संगमनेर शहरापासून पंच्याऐंशी किलोमीटर अंतरावर, तर शिर्डी साईबाबा देवस्थानापासून बहात्तर किलोमीटर अंतरावर असे हे शनी शिंगणापूरचे देवस्थान आहे. राहुरी शहर सोडल्याच्या नंतर नगर हवेला डावीकडे पूर्वेला वळाल्याच्या नंतर आपल्याला रस्त्याला असंख्य अशा या उसाच्या रसाचे दुकानं दिसतात. त्या दुकानावरती बाराही महिने आपणास उसाचा रस उपलब्ध हो असतो. आम्हालाही पण या ठिकाणी उसाचा रस पिण्याचा मोह काय आवरला नाही, म्हणून थोड्या वेळ थांबलो. अतिशय प्रेमळ भावनेनं विचारपूस करून या मावशींनी आम्हाला रस पिण्यासाठी दिला. अलीकडे सिक्कीमचे मुख्यमंत्री शिर्डी साईबाबांचे दर्शन घेऊन शनी शिंगणापूरच्या दर्शनाला जात असताना त्यांच्या गाड्यांचा ताफा अचानक या रसांच्या दुकानापुढे थांबला. त्याचा किस्सा या मावशी आपणास सांगत होत्या. देव आहे परंतु देऊळ नाही, असे या शनी शिंगणापूर देव देवांचे वैशिष्ट्य आहे. मित्रांनो, विशेष म्हणजे या गावात आजच्या काळात अजूनही घरांच्या दरवाजांना किंवा बँका, दुकाने, हॉटेल्स यांना कोणत्याही प्रकारचे दरवाजे नाही. हे आपण जाणून घेण्यासाठीच खास या देवाच्या दर्शनासाठी आलेलो आहोत, तेही पुढे पाहूया. भक्तिभावाने शनिदेवावरती वाहिलेलं तेल, या तेलाचं पुढं काय होतं तेही आपण स्पष्टपणे या ठिकाणी पाहणार आहोत. तरी आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा ही विनंती. जुन्या काळापेक्षा आता या देवस्थानामध्ये खूप बदल झालेला आहे.
ट्रस्टने अतिशय नियोजनबद्ध असा या ठिकाणी राजमार्ग तयार केलेला आहे. या ठिकाणी आपणाला सूर्यमालेतील नऊ ग्रहांपैकी नऊ देवतांचं स्थानही पण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय, तेही आपण पाहूयात. या देवस्थानाच्या ठिकाणी भक्तांची गर्दी पाहता येथे भुयारी मार्ग तयार केलेला आहे आणि या भुयारी मार्गावरून हायवे म्हणजे रोड जातोय. अतिशय सुंदर असं दृश्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. देवस्थानाच्या प्रवेशद्वारावरती आल्यानंतर प्रथमतः आपले पाय स्वच्छ धुवून तरच देवस्थानाकडे प्रवेश केला जातो. शनी देवस्थानाच्या प्रथम गेटवरती आपणास उभे राहिल्याच्या नंतर शनिदेवांच्या समोरील बाजूस या नऊ ग्रहातील देवतेंचं वास्तव्य असलेलं ठिकाण या ठिकाणी त्यांनी उभारलं आहे. आपण शनिदेवांचं दर्शन घेऊ आणि नंतरच ते बघूया. जुन्या काळामध्ये पद्धतशीरपणे शनी महाराजांच्या मूर्तीपर्यंत जाता येत असायचं, पण गर्दीचं नियोजन पाहता या ठिकाणी खूप काही बदल झालेला आहे आणि अतिशय स्वच्छता आणि सुंदर असं वातावरण या ठिकाणी आपल्याला अनुभवायस मिळतं. भक्ती आणि शक्ती यांचा सुरेख संगम या ठिकाणी आपणास पाहावयास मिळतो. भक्ती म्हणजे वारकरी पंथातले तुकाराम महाराज आणि शक्ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची विशेष अशी भेट या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. ते पाहून डोळ्याचे पारणं फिटल्यासारखे वाटते. या देवस्थानाच्या वर्षभराच्या उत्सवामध्ये विशेष म्हणजे शनी जयंतीच्या दिवशी शनी महाराजांची प्रतिमा या रथावरती ठेवून गावभर मिरवणूक या रथाची या शनी शिंगणापूरमध्ये केली जाते आणि हा रथ खूप असा विशिष्ट स्वरूपात बनवून घेतलेला आहे, तोही आपणास या ठिकाणी आवर्जून पाहावयास मिळतो. चला तर मित्रांनो, हे भक्तिशक्ती आणि रथ हे दृश्य पाहिल्याच्या नंतर आपण शनी महाराजांच्या दर्शनासाठी आता आत प्रवेश करून जाऊया. मित्रांनो, या ठिकाणी दर दिवशी दिवसाला हजारो किंवा शेकडो लिटर तेल या देवाच्या मूर्तीवरती किंवा यांनी ठेवलेल्या सुसज्ज कंटेनरमध्ये भक्तिभावाने भाविक हे अर्पण करतात. मित्रांनो, शनी महाराजांचे दर्शन घेता घेता हे शनिदेव या शिखर शिंगणापूर गावात कसे आले आणि देवाच्या आसपासच्या परिसरात कोणते कोणते देवता आहेत ते पण पाहू आणि त्याची या मागची कथा ही आपण ऐकू.
असे म्हणतात की चारशे वर्षापूर्वी येथील नदीला खूप असा भयंकर पूर आला होता आणि त्या पुराच्या पाण्यामध्ये ही दगडी शिळा म्हणजे देवांची पूजली जाणारी दगडी मूर्ती वाहत आली आणि पूर ओसरल्याच्या नंतर ही शिळा उघडी पडली आणि त्या काळी येथील मुले त्या दगडी शिळेला उत्सुकतेने लाकडाच्या दणक्याने ठोसू लागले. तेव्हा त्यांच्या लक्षात आले की त्या ठिकाणी जखम होऊन रक्त वाहत आहे. नंतर ती मुले गावकऱ्यांकडे पळत आली आणि गावकऱ्यांना ही माहिती त्यांनी दिली. नंतर गावातील मुखियाला घेऊन ही सर्व गावकरी मंडळी त्या जागेवरती गेली. त्यांनी खूप प्रयत्न करून ती दगडी शिळा काय जागेवरून हलेना. त्यानंतर ते सर्व थकून रात्री पुन्हा गा घरी परतले. त्या रात्री सूर्यपुत्र शनिदेव एका भक्ताच्या स्वप्नात जाऊन तो दगड म्हणजे मी सूर्यपुत्र शनिदेव आहे असा साक्षात्कार दिला व कोणीही मामा भाचे जेव्हा मला उचलतील तेव्हाच मी त्या जागेवरून हलेल आणि गावात मला स्थापन करून माझ्यावर कोणताही कोणत्याही प्रकारचं मंदिर बांधायचे नाही. त्या भक्ताच्या सांगण्यावरून त्या गावकऱ्यांनी मामा भाच्यांच्या मदतीनं ती शिळा गावात आणली आणि यथोपचार पद्धतीने ती स्थापन केली. म्हणून तर या ठिकाणी मामा भाचे यांच्या हातून झालेली पूजा ही शंभर टक्के सफल होते अशी मान्यता आहे. त्या लहान मुलांनी त्यावेळेस मूर्तीला म्हणजे या शिळेला दंडुक्याने मारल्याची खूण ही जशीच्या तशी आजही आपणास मूर्तीवरती पाहायला मिळते. शनिदेवतेच्या स्थानाच्या आवारामध्ये आपणाला बाकीच्याही देवतांची छोटी छोटी मंदिरं या ठिकाणी पाहायला मिळतात. तसेच शनी महाराजांच्या समोर विठ्ठल रुक्मिणी, मारुतीराया आणि शनिदेव ज्या भक्ताच्या स्वप्नात गेले त्या भक्ताचं या मिळून असं मोठं असं मंदिर आपणाला पाहायला मिळतं. त्या देवी देवतांचा अभिषेक किंवा पूजा करण्याचं जे पाणी आहे त्याची स्वतंत्र अशी विहीर या ठिकाणी मंदिराच्या आवारातही उपलब्ध आहे. आज गर्दी नसल्या कारणाने अतिशय सुंदर असं दर्शन आपल्याला या ठिकाणी झालेलं आहे आणि आवारातही जरा मोकळीक असल्यामुळे आपणाला विशेष व्हिडिओला मदत झालेली आहे. मित्रांनो, शनिदेवतेला न्यायाची देवता म्हणूनही ओळखलं जातं, परंतु बाकीचे ग्रह हे माणसाच्या एका राशीवरती चाळीस पन्नास दिवस, कुणी सहा महिने असे चालतात, परंतु शनिदेव हे माणसाच्या राशीवरती अडीच वर्ष विराजमान होतात. त्यालाच आपण माझ्यावरती शनिदोष किंवा शनिग्रह लागलाय असं प्रत्येक माणूस म्हणतो.
या ठिकाणी शनिदेवांची दिवसातून तीन वेळा आरती होते. पहाटे काकडा आरती, नंतरची दुसरी दुपारची बारा वाजताची आरती आणि सूर्यास्तानंतर तिसरी आरती असा या देवतांचा सेवाभाव चालतो. मित्रांनो, भक्तांनी भक्तिभावाने वाहिलेल्या मूर्तीवरच्या तेल हे या ठिकाणी खाली येऊन ते एकत्र जमा केले जाते. त्यानंतर या ठिकाणापासून समोर आपणास जे दिसते ते या ठिकाणावरून पाईपलाईनद्वारे हे तेल पुढे मोठमोठाल्या हौदासारख्या टाक्या आहेत त्यामध्ये नेऊन ते फिल्टर केलं जातं आणि मग ते फिल्टर केलेलं तेल पुन्हा ट्रस्टच्या वतीने त्याची पुढे विक्री होते. हे पण एक तेल साठवण्याची टाकी आहे. खूप असं छानसं नियोजन या ठिकाणी आपणास पाहावयास मिळतंय. ऊन, वारा, पाऊस या तीनही ऋतूंमध्ये शनिदेवाचं महत्त्व अजूनही चारशे वर्षापासून आतापर्यंत टिकून आहे. ज्या कोणी भक्ताला या ठिकाणी यज्ञ करायचा असेल त्यासाठी उत्तम अशी सोय या ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी केलेली आहे. शनी देवस्थानाच्या समोरील बाजूस अतिशय सुंदर अशा पद्धतीचा नदीवरती घाट बांधलेला आहे आणि त्या घाटाच्याच लगत सूर्यमालेतील सर्व ग्रहांची ग्रहदेवतेंची स्थापना या ट्रस्टवाल्यांनी केली आहे. तेही आपण व्यवस्थितरित्या पाहणार आहोत. या ग्रहदेवतांच्या स्थापत्यच्या ठिकाणामुळे शनी महाराजांच्या मंदिराच्या सौंदर्यात अतिशय मोलाची भर या ठिकाणी पडलेली आहे. मित्रांनो, हा आपल्याला मोठा स्तंभ दिसतो आहे ना, हा स्तंभ आहे सूर्यदेवतेचा आणि सूर्यदेवता ही अतिशय या स्तंभाच्या वरच्या टोकाला तिथं स्थापना झालेली आहे आणि त्याच्या आसपास हे आठ ग्रहांचे आठ मंदिरे आहेत. ते क्रमानुसार आपण पाहूयात. अतिशय सुंदर असा या ठिकाणी ठेवीदार पद्धतीने सर्व ग्रहांची मांडणी केलेली आहे. या ग्रहांपैकी सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, बृहस्पती, शुक्र, शनी, राहू आणि केतू अशा नऊ ग्रहांचे या ठिकाणी आपल्याला स्थापत्य पाहायला मिळतंय. या ग्रहांच्या अनुषंगाने आपल्याला कॅलेंडरमध्ये साप्ताहिक जे वार असतात त्यांची सूर्य कशी मांडणी आपणाला आपल्या जीवनात अनुभवायला मिळते.
शनिदेवांच्या वास्तव्यामुळे या गावामध्ये आजपर्यंत कधीही चोरी होत नाही आणि झालेली पण नाही. विशेष म्हणजे या गावच्या आपण प्रथम म्हटल्याप्रमाणे कोणत्याही घरांना दरवाजे नाहीत, तेही आपण पाहणार आहोत. तरी पण आपणास सर्व मित्रांना विनंती आहे, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि हे शनिदेवा, तुझी कुणावरही वक्रदृष्टी पडू नये हीच तुझ्या चरणी प्रार्थना करून मागणी मागतो. आणि देवा, या ठिकाणावरील अतिशय सुंदर असं विलोभनीय दृश्य मनात साठवून घरातला दरवाजे नाहीत हे पाहण्यासाठी मी पुढच्या प्रवासाला जातो. तेच व्हिडिओ पाहण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नाही त्यांनी सबस्क्राईब करा. मित्रांनो, सर्वप्रथम घराचं बांधकाम करताना आपणास पहिल्यांदा चौकट उभी करावी लागते आणि ही चौकट या गावातील कोणत्याही वास्तूला नाहीये. कुत्रा, मांजर कोणत्याही प्राण्यांपासून उपद्रव होऊ नये म्हणून साधारण प्लायवूड लावलेले असते आणि त्याला कुठलेही कुलूप नाहीये. कातळापूरला किती वर्ष सेवा केली आणि त्याच्या केळी रुमनवाडीला दोन वर्ष, एक वर्ष.
तीन वर्ष केली. ते ते दोन वर्ष, एक वर्ष.
मग तुम्ही जोडीनं दोघं तिथंच होते.
केळी.
हा हा,
आजी पण होती का?
नाही, मी थोडे दिवस गेले, हे जास्त दिवस होते.
कातळापूरला होती.
मोठं पोरग राहिलं,
तुम्ही राहायला कुठे?
चौकात चौकात.
दोन तीन महिने झाले लगेच लग्न झालं.
चौकात आहे का घर तुमचं? बाकी मग अकोल्याला किती दिवस काढले का यांच्यासोबत?
त्यांच्या संग होय.
हं.
वर्ष दीड वर्ष.
वर्ष दीड वर्ष केलं.
मग जास्त दिवस नाही का इकडं?
नाही, मुलगा राहिला तेवढाच झाला माझा आणि दोन मुली.
नाही ना? हम्म हम्म. हा ना. हम्म हम्म. आता इथं इथं तुमचंच आहे ना हे राहायला
मग इथं आणून घातलं.
हा, सगळं आपलं
हा, हे सगळं आमचंच आहे.
क्षेत्र वगैरे
क्षेत्र तीन एकर जमीन आहे.
इथंच आहे का पुढे कुठं?
हे दुसरीकडे
हा ना. तुमचं माहेर कुठे?
लांडेवाडी
लांडेवाडी. लांडेवाडी
लांडेवाडी.
जवळ आहे. हा, सोन्याच्या
मग
हे सोने
मोर.
इथं सोनाईच्या त्या बाजूला.
पुढं. सोन्याची लांडेवाडी.
सोनाईच्या.
सोना इथे.
हम्म हम्म.
हा, सोन्याच्या मोरच आहे.
बारा वाड्या आहेत सोनाई खाली.
हा ना. बाबा वड रे दरवाजा दाखव आम्हाला.
हे त्यांना करायचं.
हा वड. हा पुढं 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 पूर्ण पॅक कर.
घे पुढं.
हा
आणि ते खेळा, ते खेळा त्याच्यात घालायचं.
हा आता हा हा
चढ अजून.
हा, उघड
नाही नाही थांब थांब, दाखव आम्हाला कसं खेळ घालतो.
ते खेळ खेळा खेळा आतच
खेळ विचारा ते.
हा बरं बरं चालेल.
जातो.
आता उघड, आता उघड, घे माग, परत एकदा लाव आणि कर बंद. ते उघड. ओके. नकोच आहे कोणता पडा, ऐक ना.
हे कोणचं आहे?
हवाय.
अरे इकडं.
नको नको ना, कोणता <laughs> नको ना.
अरे ते संतूर लई भारी होते ते.
अरे होते म्हणायला.
त्यांचं आडनाव काय होतं?
तातडे तातडे.
तातडे. वारला ते तेव्हाच वारला ते. हे गेले होते ते.
आता पोराच्या लग्नाला यायचं नाही.
हा. होय.
थांबा दोन मिनिटं, दरवाजा उघडा आता, मी नंतर बघतो.
हा.
उघडा. हा इकडे इकडून असे असे इकडून. हम्म दर असा जाऊ दे, दाखव मला.
बर.
थांबा.
असं वळ इकडं इकडं वळ. आपल्याला दरवाजाचा व्हिडिओ
आता ते खेळा.
हा खेळ असा घालायचा
हा.
हम्म.
आणि यांनी बांधून टाकायचं ना.
हा.
बांध बी नाही बांधलं तर नुसता खेळा द्यायचं पासून.
आणि त्यांनी बांधायचं.
हा, यानं इकडून
पण झोपत नाही कोणी म्हणून बांधते.
हा.
असं बांधून घ्यायचं ना.
हा, आणलं का?
हा.
जाऊ दे.
ठीक आहे.
निघलं
ओके हा.
ओके ना?
का?
Okay okay okay.
अच्छा, या.
हा खोला. नाही नको, थंड घेतलाय बस आता. अरे नको, नाही ना, पुढच्या वेळेस आले मी घेणार चहा शंभर टक्के आणि आवर्जून येणार.
आता टाइम झाला त्याचा.